नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी वैभव शैला राजेंद्र रणपिसे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या सूर्योदय ऑनलाईन स्टडी कट्टा या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. ठीक आहे बघा, सगळ्यात पहिल्यांदा आज मदर्स डेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, आई म्हणजे आपलं सर्वस्व असतं. ठीक आहे, त्यानिमित्त आज छोटीशी कविता सादर करणार आहे. पण कविता सादर करण्यापूर्वी एक छोट्यासा इन्सिडंट आहे, तो अगोदर तुम्हाला ऐकवतो. एकाच मिनिटात इन्सिडंट ऐकवतो की जिथंही मला कविता सुचली. बघा, कॉलेजला असताना आपल्या कॉलेजच्या जवळ एक मंदिर होतं. त्या मंदिरात अभ्यासाला आम्ही दरवेळी जायचो. तिथं मंदिरात अभ्यासाला गेल्यानंतर सकाळची नऊ दहाची वेळ होती बघा. तिथं एक आई तिच्या छोट्या मुलासोबत तिथं आली होती. जवळजवळ पाच ते सहा वर्षाचं ते बाळ असेल, मूल असेल. आणि त्यावेळी काय झालं बघा, तिनं काय केलं, आपल्या छोट्या मुलाला जो भात वगैरे घरून आणलेला डबा होता तो तिनं भरवला आणि आम्हाला तिनं सांगितलं की तुम्ही माझ्या बाळाकडे लक्ष ठेवा आणि मी शेतात काम करते. आता तिनं शेतात काम करायला उभं राहिल्यानंतर तिचं जे संपूर्ण लक्ष आहे, तिचं जे संपूर्ण लक्ष आहे ते तिच्या बाळाकडे होते. म्हणजे काय हो थोडक्यात, आपले आई वडील कितीही कष्टात असू द्या, कितीही परिश्रमात असू द्या, ते आपल्या मुलाकडे, आपल्या बाळाकडे, आपल्या लेकराकडे लक्ष देणं कायमस्वरूपी चालूच ठेवतात. त्याच्यावरतीच कविता सादर करतोय, आई तुझ्या पदराचा वारा. की आई जरी कपाळी तुझ्या घामाच्या धारा, आई जरी कपाळी तुझ्या घामाच्या धारा, तरी तुझ्या लेकराला घालतेस पदराने वारा. आई जरी कपाळी तुझ्या घामाच्या धारा, तरी तुझ्या लेकराला घालतेस पदराने वारा. आई जेव्हा तू करतेस दुसऱ्याची चाकरी, आई जेव्हा तू करतेस दुसऱ्याची चाकरी, तेव्हा तुझ्या लेकराला मिळते भाकरी. आई जेव्हा तू करतेस दुसऱ्याची चाकरी, तेव्हा तुझ्या लेकराला मिळते भाकरी. आई तू राबतेस शेतात दिवस अन रात, आई तू राबतेस शेतात दिवस अन रात, तुझ्या लेकरासाठी खातेस शिळा भात. आई तू राबतेस शेतात दिवस अन रात, तुझ्या लेकरासाठी खातेस शिळा भात. आई तुझ्या काळजात, आई तुझ्या काळजात फक्त तुझ्या लेकराला थारा. आई तुझ्या काळजात फक्त तुझ्या लेकराला थारा, तरी तुझ्या लेकराला घालतेस पदराने वारा. आई तुझ्या लेकरासाठी सोसतेस तू सारे भोग, आई तुझ्या लेकरासाठी सोसतेस सारे भोग, तुझ्यामुळेच लागत नाही त्याला कुठला रोग. आई तुझ्या लेकरासाठी सोसतेस तू सारे भोग, तुझ्यामुळेच लागत नाही त्याला कुठला रोग. तुझं आयुष्य, तुझं आयुष्य घालवतेस लेकरासाठी वाया, तुझं आयुष्य घालवतेस लेकरासाठी वाया, एवढी कशी ग करतेस त्याच्यावरती माया. फुलात तुझं लेकरू आई, फुलात तुझं लेकरू, तुझ्या डोक्यावर काट्याचा भारा. आई फुलात तुझं लेकरू, तुझ्या डोक्यावर काट्याचा भारा, तरी तुझ्या लेकराला घालतेस पदराने वारा. आई मी तुला देवाची पण उपमा नाही देत, आई मी तुला देवाची पण उपमा नाही देत, कारण तुझ्या एवढं कष्ट आई तो पण नाही घेत. आई मी तुला देवाची पण उपमा नाही देत, कारण तुझ्या एवढं कष्ट आई तो पण नाही घेत. आई तुझं लेकरू म्हणजे तुझा जीव की प्राण, आई तुझं लेकरू म्हणजे तुझा जीव की प्राण, आई तुझं लेकरू की हिऱ्याची खाण. आई तुझं लेकरू म्हणजे तुझा जीव की प्राण, आई तुझं लेकरू म्हणजे हिऱ्याची खाण. आई तुझं लेकरू म्हणजेच तुझा दागिना खरा. आई तुझं लेकरू म्हणजेच तुझा दागिना खरा, तरी तुझ्या लेकराला घालतेस पदराने वारा. शेवटच्या चार ओळी की आई तुझ्यावर मी कविता कशी लिहू, आई तुझ्यावर मी कविता कशी लिहू, चिंता पडली मला तुला उपमा काय देऊ. आई तुझ्यावर मी कविता कशी लिहू, चिंता पडली मला तुला उपमा कशी देऊ. आई तुझी माया कधीच आटत नाही, आई तुझी माया कधीच आटत नाही, गेला माझा जन्म तरी पांग तुझं फिटत. आई तुझी माया कधीच आटत नाही, गेला माझा जन्म तरी पांग तुझं फिटत नाही. पावन होईन मी आई, पावन होईन मी आई, तुझ्या पायाची धूळ दे जरा. पावन होईन मी आई, तुझ्या पायाची धूळ दे जरा, तरी तुझ्या लेकरांना घालतेस पदराने वारा. आई जरी कपाळी तुझ्या घामाच्या धारा, तरी तुझ्या लेकराला घालतेस पदराने वारा. Thank you. कविता आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की कविता तुम्हाला कशी वाटली. Thank you.